हिंगोलीच्या वसमत विधानसभेतील कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे गेल्या 4.5 वर्षापासून आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये विकासाचा निधी या ठिकाणी देत आहेत. विविध विकास कामे देखील त्यांच्या हातातून झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून खितपत पडलेले अनेक प्रश्न जे आहेत ते त्यांनी मार्गी लावलेले आहेत. या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे असतील, महिलांचे असतील, महिलांच्या आरोग्याचे असतील, विविध प्रश्नासंदर्भात नेहमीच चर्चेत असलेले वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी काल पावसाळी अधिवेशनामध्ये सर्वच प्रश्नावर या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले आहे आणि ते प्रश्न मार्गी लावावे असे देखील अध्यक्ष महोदय यांना सूचना दिलेल्या आहेत, विनंती केलेली आहे. त्याच अनुषंगाने मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी देखील त्यांनी प्रश्न मार्गी लावावा असे देखील त्यांनी विनंती केली आहे. मौलाना आझाद रिसर्च सेंटर माल्टी नावाची सहायता संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजातील गोरगरीब अल्पसंख्याक समाजातील त्यांनासुद्धा मुख्य प्रवाहात येण्यासाठी या मल्टीची स्थापना करावी. Maulana Azad research and training institute यांच्या माध्यमातून कित्येक विद्यार्थी आता उपोषणाला बसत आहेत, तर त्यांना उपोषणाला न बसू देता त्यांनासुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचे काम करावे अशी मागणी केल्यामुळे वसमत येथील सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांचा सत्कार देखील केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम बांधवांच्या वतीने त्यांचे आभार देखील मानलेले आहेत. यावेळी संपूर्ण मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केलेले आहेत. या संदर्भामध्ये वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे काय म्हणतात ऐकूया.
आज बसमत शहर के अंदर आमदार राजू भैया नवघरे का सत्कार रखा गया था. विधानसभा में पावसाळी अधिवेशन चालू है, जिसमें आमदार राजू भैया नवघरे ने मुसलमानों के मसाइल को पेश किया और उसके अंदर जो सबसे ज़्यादा जो अहम मसला था, तलबा के स्कॉलरशिप का मसला, मुसलमानों के रिजर्वेशन का मसला और मार्टी की स्थापना का मसला, जिसको उन्होंने बहुत पुरजोर अंदाज में पेश किया और जिसके ज़िमन में सारे मुसलमानों की जानिब से, पूरे महाराष्ट्र के मुसलमानों की जानिब से उनका सत्कार रखा गया था और यहाँ पर उनका सत्कार किया गया. इस ज़िम्न में सब लोग जमा हुए थे.
अध्यक्ष महोदय, की मी एक मागणी करतोय की या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण मौलाना आझाद Research and Training Institute Marti नावाची जी स्वायत्त संस्था आहे, त्याच्या माध्यमातून गोरगरीब जे मुस्लिम समाजातील विद्यार्थी आहेत, अल्पसंख्याक समाजातील, त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात देण्यासाठी या मार्टीची स्थापना करावी. मौलाना आझाद Research and Training Institute याच्या माध्यमातून कित्येक विद्यार्थी आता उपोषणाला बसत आहेत, पण यांना उपोषणाला न बसू देता यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, ही मी आपणास विनंती करतोय.